आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक शहरातील ख्रिस्ती समाजाच्या कोट्यवधींच्या जमिनी बळकावत त्या हडपण्याचा शहरातील बड्या बांधकाम व्यावसायिकांचा डाव पोलिसांनी हाणून पाडला. पोलीस आयुक्तालयाचे भाडेतत्त्वावरील जुन्या जागेचाही यामध्ये समावेश आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी हा प्रकार रोखण्यासाठी पुढाकार घेतला. या प्रकारात संशयित बांधकाम व्यावसायिकांनी कोट्यवधींचा अपहार केलाच, शिवाय बनावट दस्तऐवज करून शासनाची तब्बल 300 कोटींची फसवणूक केल्याचेही तपासात स्पष्ट झाले आहे. या प्रकरणातील शहरातील 20 नामांकित बांधकाम व्यावसायिक यांच्या काही फर्मसह नाशिक Diocesan Trust Associate Private Limited कंपनीशी नामसामर्थ्य असलेल्या नाशिक डायसेसन कौन्सिल विश्वस्त अशा 37 जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा सरकारवाडा पोलिसात दाखल करण्यात आला आहे.
व्यवहारामध्ये ट्रस्टच्या मंडळींकडे जागेचं टायटल नसताना, मालकी हक्क नसताना देखील त्यांनी विकासकांनी त्यांना हाताशी धरलं. त्यांना हाताशी धरून तत्कालीन शासकीय अधिकारी, अंमलदार यांची दिशाभूल केली. तसेच चॅरिटी कमिशनर यांची देखील त्यांनी दिशाभूल करून परमिशन मिळवली. विविध अवैध डॉक्युमेंट त्यांनी त्यावेळेस अवेलेबल केले आणि त्या आधारे त्यांनी त्यावेळेस खरेदी खत नोंदवून घेतले.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.